कुणा गावात आलं पाखर लई डौला खुजू खुजू. बाई बाई सुजाताबाई काय करता इकडं?
काय हो शामराव? अहो हे टाकी भरायची, गाडीची वाट बघते.
होय भरली का मग
नाही ना, गाडी आली का मग घेते बदलून.
गाडी?
हा
अहो गाडी तर मग खालच्या इशीला होती, इथून गेले बी.
गेली बाई, मध्ये आता नाही येणार परत तिकडं.
हा इकडे कशाला येईन ती परत आता?
बघा ना शामराव, टाकी संपली नेमकं. व तुम्ही एक काम करता, आणून देता का मला?
आता क कसं जावं बा आता टाकी?
अहो, गडी माणूस कसं जाऊ शकता ना, आता बाई माणूस कुठं टाकी घेऊन हिंडायचं हो.
एक्स्ट्रा टाकी नाही का एखादी ठेवायची ना?
नाही ना,
काय सुजाताबाई तुम्ही बी.
दोन्ही पण संपल्या नेमका हो.
होय
जरा हे हजार रुपये आणि तेवढं मला टाकी भरून आणून द्या ना प्लीज. हा नक्की आणता ना?
बर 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 चालेल. हाय का आता घेऊन येतो आता, तुम्ही म्हणले हो करावंच लागेल.
Thank you बरं का शामराव.
हा हा येऊ मग,
हा हा
चला येऊ ये तुम्ही.
हा हा.
हा कुठं पाहू आता, आता भरलेले तर किती जड असेल. आईला सायकल दिसते राव कोणाची? नाही नाही देतो टाकली ज्याची असेल त्याची काय काय भागलं म्हणजे बा जमलं. हा उगाच सुजाताबाईची
वेगळीच मजा आहे का रे?
काम धंदा नाही काय नाही, मजाच असती.
टाकी आहे ना म्हणून भरून द्यायची, नाही तर मी घरी बायकोचं काम ऐका ना.
हा ते बोरं खायला जायचं का आपण तिकडं?
जाऊ ना, वहिनीला लय आवडते.
हा
अय बांड्या, अरे गॅसची गाडी पाहिली का रे?
बोला ना, काय म्हणताय?
गाडी
गाडी तर गेली.
हा गेली ना,
टाकी संपली का तुमची?
हा ना गाडी गेली, टाकी भरून घ्यायची होती राव.
हा, मग आता काय जेवण बिवण नसेल घरी?
नाही घरची नाही, सुजाताबाईची.
मग
म्हणूनच चालले बरं का.
गाडी गेली, आता काय उपयोग आहे?
असं कसं रे, टाकी भरून द्यावं लागेल, बाई एकटी आहे घरी. होय हा
अगं बा, आता गाडी तर गेली लांब आहे.
गाडी गेली आता कुठं जाता ना तुम्ही?
अय योग्या खरं सांग ना.
ती गेली असन, लय लांब गेली असन आता.
हा, मग कशी जयशीच्या बाहेर होती.
होय
हा
पाहतो राव मी, बघावं लागेल टाकी कुठं तरी मला द्यावाच लागेल भरून. येऊ का रे बांड्या?
हा.
हा
हा आईला कुठाना झाला भाऊ आता.
बाईसाठी फार शामराव येडा झाले बघ.
च्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओ. त्या आईला टाकी नाही भेटली तर सुजाताबाई मोकार नाराज होईल बघ. आईला काय करावं तरी आता, कुठं गाडी शोधावं? गावाच्या बाहेर गेली म्हणजे अवघडच आहे. आईला मग आईला कुठं पाहावं टाकी? आईला भरलेली दिसती. आईला विलास बी बाहेर टाक ठेवून गेला म्हणजे भरायला ठेवले असेल. चला चला, याला तरी कुठं माहीत होणार आहे. गपची बी घेऊ, हे ठेवून देऊ. आ अ, भरलेली राव. अयो अयो, बरोबर जागेवर इल्या. कर बाबा, आता बाईसाठी करावं लागतंय सगळं. अयो लय जड आहे बाबा, मी पाहिलं नाही. सुजाता, सुजाता, ए सुजाता, हा, हा, ये बरोबर.
आले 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 का शामराव?
हा मग सायकल धर बरं.
अग अग बाई, बरं झालं हो शामराव घेऊन आले. भेटले ना?
हा मग अयो लय जड आहे. ओ, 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 अयो. आ, दमलो.
सायकलला लाव ना स्टँडला. लय दमले काय?
घाम घाम झालाय बघा बाई.
बरं झालं शामराव तुम्ही टाकी आणली, इतकं भारी काम केलं ना सांगू नाही शकत तुम्हाला, माहिती का? नाही तर परत मला उद्यासाठी थांबावं लागलं असतं.
खरं आहे ना, उगा परत अन्न पाणी कसं करणार ना शेजून आहे की उपाशी राहिले असते तुम्ही, म्हणूनच मी धडाडीने गेलो, टाकी घेऊन आलो.
हा ना, thank you, खरं खरं thank you. हा खरंच thank you.
हा
या मग तुम्ही.
चहा बी नाही पाहिजे, बरं जाऊ दे, काही नाही.
चहा प्यायचा होता? हो या.
येऊ का मग?
हा
लावून देऊ का? येते लावता लावता येते जाऊ.
नाही येते मला ला. हा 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 बाय.
हा, बाय.
चला टाकी बी आणली वाटते. अरे हा अयो इथं माझी टाकी नाही. हायला हलकी बी वाटते. अरे कोण नेली? हायला पण ही कंपनी नाही. अरे अरे माझी टाकी मी इथं ठेवली होती, कोणी बदली केली?
अरे काय झालं? भरून ठेवली होती का?
हा ना राव. हा हायला तुम्ही पाहिली का रे?
अरे मला वाटतं ते शामराव आहे ना, हिंडत होता भाऊ टाकी घेऊन.
कोणती खालच्या आईचा शामराव?
हा शंभर टक्के तिने नेली असणार आहे.
त्यानी टाकी
हम्म. हा मला म्हणत होता भाऊ ते वहिनीला द्यायचंय ना का वहिनीला,
हा गाडी पण निघून गेली होती, असंच डाव टाकला असं.
शंभर टक्के.
म्हणजे टाकी वहिनीच्या घरी नेली त्यांनी.
हा
लगेच जातो आता मी, बघतो त्याच्याकडे. जाय लवकर. हा वहिनी, अ वहिनी,
काय झालं भाऊजी?
माझी टाकी कस काय आणली तुम्ही? चोरून आणली काय?
अगो बाई काय बोलता तुम्ही?
अहो काय बोलता म्हणजे, हे बघा माझी कंपनी वेगळी, तुमची कंपनी वेगळी.
अहो पण मी नाही आणली तुमची टाकी,
मग आणली कोणी?
मी विकत आणली.
विकत?
हा
आणि मग आम्ही काय फुकट आणतो का काय?
अहो मी शामरावला पैसे दिले होते टाकी आणायला, त्यांनी मला आणून दिली. तुमची कशाला आणायची आम्ही?
म्हणजे शामरावला तुम्ही पैसे दिले ते.
हा
चला शामरावकडे चला बरं लगेच तुम्ही.
मग खरंच राव ही वेगळीच.
आणि ही बघा ही मोकळी आणि माझी भरलेली होती का नव्हती?
अहो पण मी पैसे देऊन आणायला लावले होते, तुमच्या घरून थोडी सांगितलं होतं त्यांना.
तुम्ही चला बरं ते शामरावकड, चला लगेच.
चला चला,
हा त्याच्या डोक्यात घालतो टाकी. मी ना आता बघतोच. अहो मला सकाळ सकाळ भूक किती लागली माहितीये का?
आईला कोणाचे तांदूळ सांडले का?
एक टाकी बी येत नव्हती आली.
हा बघू चला.
अय थांब थांब थांब, टाकीचं काय केलं भाऊ तो?
अहो शामराव मी तुम्हाला पैसे दिलते ना,
कोणत्या? हा मग टाकी दिली ना बाई तुम्हाला.
मग हे जालू भाऊजी म्हणताय का त्यांच्या घरून तुम्ही चोरून आणली?
अहो माझी टाकी तो बदली.
चोरून काय संबंध आहे? गॅस टाकी वाल्याकडून घेतली मी तुम्हाला दिली.
हा बघा बरं.
अहो गॅसवाले टाकी कोण घेतली, ह्याच्या कोण घेतली का तो?
गाडी आली ना गावात.
काय गाडी आज आली का?
मग
अरे मी अख्खं गाव पालथं घातलं, मला टाकीची गाडी भेटली नाही माहितीये का तुला?
नाही
आणि तुला कुठून भेटली गाडी?
आणि पण शामराव ही वेगळ्या कंपनीची, तुम्ही मला वेगळ्याच कंपनीची आणून दिली.
कंपनी वेगळी असली म्हणून काय झालं? तुम्हाला भाकरीच भाजायच्यात ना.
म्हणजे तो माझी टाकी नेलीच ना, असं सिद्ध होतंय मॅडम.
अहो शामराव पैसे दिलते ना मी तुम्हाला, कशाला चोरून आणायची?
कोण म्हणलं चोरून आणली? हे तुला दुबाक कुठं ती मला सांग.
तो चोरून आणली. तू आ तू खरं सांगणार नाही ना?
मी नाही आणली चोरून.
चल वहिनीला सांगतो, तुझ्या बायकोलाच सांगतो जाऊन माझी टाकी नेली म्हणून.
ते तिचा काय संबंध आहे इथं?
तिचा काय संबंध? म्हणजे घरची टाकी कधी उचलेली का तू? आणि वहिनीसाठी टाकी उचली तो नाही का? चल
अरे बाई माणूस एकटी होती, कुठे फिरणार म्हणून दिले आणून.
घरची बाई माणूसच नाही असं म्हणायचं तुला, नाही का नाही?
ए तू आणि सांभाळून बोल बर का.
तोंड सांभाळून काय? माझी टाकी वहिनी काही झालं तरी द्यायची म्हणजे द्यायची तुम्ही. हा
घ्या बाबा आता तुमचीच आहे मग काय.
घ्या बाबा, म्हणजे चला तुमच्या घरी असेल ती टाकी.
घे तू इथे घे.
हा मग ही उचला ना, चला बदलून देते मी तुम्हाला.
तिनेच ठेवायची ना, एकाशाला बोकंडी घेऊन हिंडत आहे.
हा
येडच ती.
चल उचलू लाग आता.
ओ ओ थांबा थांबा, मग पैसे द्या.
मा काय संबंध?
हजार रुपये दिले होते मी टाकी भरायला. कोणाला काम द्यावा का नाही द्यावा असं झालंय आता. चला जालू भाऊजी, काय काम केलं, चोरून आणली तुम्ही.
आईला म्हणजे काम करून सवरून तुम्हीच मला उलटा बॉम्बा मारताय. आईला ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं.
माझंच खरंय, उचला.
अहो वहिनी अशा माणसाकडे काय द्यायचे पैसे?
हम्म घेताय कुदळ खोर.
माझ्याकडे दिले असते तरी मी बदलून आणले.
चुकलं ना, नाही तर चुकलंच माझं.
तू दिली असती वहिनी बरं का.
हा ना मला कळलं ना. हम्म भांड्या युवाग्या.
नाही नाही ऐका ना, ऐका ना.
कोणी कोणी सांगितलं त्याला?
अहो शामराव ऐका, माझं ऐकून तर घ्या.
हा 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 सांग सांग.
हे सोडा सोडा, एक मिनिट थांबा ना. ते काय झालं माहिती का, आम्ही असं रस्त्याने चाललो होतो बरं का, असं चाललो होतो आणि.
हा हा तुझ्या आईला थांबाय भांड्या.